नमस्कार मित्रांनो, आता आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांचे Sheti Mitra या एका नवीन व्हिडिओत करतोय खूप खूप स्वागत. शेतकरी मित्रांनो, आता आपल्या सर्वांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ की देशांतर्गत बाजारामध्ये चीन आणि भारत या दोन देशाच्या मैत्रीमुळे सोयाबीनचा बाजारभाव होऊ शकतो 5000 पार. सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ की देशांतर्गत बाजारामध्ये चीन आणि भारत या दोन देशाच्या मैत्रीमुळे सोयाबीनचा बाजारभाव होऊ शकतो 5000 पार. पण चीन आणि भारत या दोन देशाच्या मैत्रीमुळे देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव कधी, कसा आणि का होणार या ठिकाणी 5000 पार. जर या महत्त्वाच्या प्रश्नांची आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायची असतील सविस्तर व अचूक उत्तरे, तर मला वाटते आता आपण सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत एकदा पाहायलाच हवा व त्याचबरोबर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आवडला तर नक्की व्हिडिओज करा एकदा लाईक. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर करा व्हिडिओला एकदा शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना या ठिकाणी राहतो सतत मिळत. तर शेतकरी मित्रांनो, आता आपल्या सर्वांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ हे देशांतर्गत बाजारामध्ये चीन आणि भारत या दोन देशाच्या मैत्रीमुळे लवकरच सोयाबीनचा बाजारभाव 100% होऊ शकतो 5000 पार. पण चीन आणि भारत या दोन देशाच्या मैत्रीमुळे देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव कधी, कसा आणि का होणार या ठिकाणी 5000 पार. जर या महत्त्वाच्या प्रश्नांची आपल्या सर्वांना जाणून घ्यायची असतील सविस्तर उत्तरे, तर मला वाटते आपण सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला हवा, ज्यामुळे तुमच्या मनातील सर्व प्रश्नांची उत्तरे या ठिकाणी एक एक करून आपल्या सर्वांना मिळून जातील. सध्याच्या कंडिशनला बघितलं तर अमेरिका आणि चीन या दोन देशांमध्ये टॅरिफ वॉर सुरू आहे. अमेरिकेतून येणाऱ्या ॲग्री कमोडिटीजवरती चीनने 15% आयात शुल्क लादले. त्याच्यामुळे या ठिकाणी चीन अमेरिकेतून जे सोयाबीन, सोयातेल आणि सोयाबीन आयात करतोय त्यावरती 15% आयात शुल्क लादल्यामुळे चीनमध्ये आता महागाई वाढण्याची शक्यता आहे. याला काउंटर करण्यासाठी चीनने भारताकडे या ठिकाणी हात जो आहे तो त्या ठिकाणी दिलाय. म्हणजे चीनचं म्हणणं आहे की अमेरिकेतून सोयाबीन, सोयातेल, सोयाबीन खरेदी करणं महाग पडते. मग अशा परिस्थितीमध्ये चीनला भारताची आठवण आली आहे की भारत हा त्यांच्या जवळ आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट की वाहतुकीचा खर्च कमी, इन्शुरन्सचा खर्च कमी, याचा विचार केला तर चीन आता भारताकडून मोठ्या प्रमाणात सोयाबीन, सोयातेल, सोयाबीन याची आयात करू शकतो. आणि अशा परिस्थितीमध्ये मोदी सरकारसुद्धा मोठ्या प्रमाणात चीनला सोयाबीन, सोयातेल, सोयाबीन याची निर्यात करू शकतो. याच्या मागचं सर्वात महत्त्वाचं कारण सरकारकडे असणारा सध्याचा सोयाबीनचा शिल्लक साठा.
सध्याच्या कंडिशनला सरकारकडे असणारा सोयाबीनचा शिल्लक साठा हा 19 लाख टनांच्या आसपास आहे. सरकारचा असा विचार आहे की हे सगळं सोयाबीन सोबत आपल्याकडे असणारी सोयाबीन ही सगळी चीनला निर्यात करावी, ज्याच्यामुळे चीनची गरज भागेल व ऐनवेळी मदत केल्यामुळे दुसरीकडे आपल्याला फायदा होऊ शकतो. दुसरीकडे या असणाऱ्या निर्यातीचा त्या ठिकाणी उच्च दरावरती बाजारभाव मिळतोय, हा एक जमेचा मुद्दा. आणि एवढी निर्यात जर भारताने चीनला केली तर भारतीय बाजारामध्ये मग सोयाबीनचा तुटवडा भासेल. याच्यामुळे देशातील बाजारात सोयाबीनची मागणी व पुरवठा याच्यामध्ये प्रचंड तफावत निर्माण होणार. आणि लक्षात घ्या, ही तफावत सोयाबीनच्या दराला या ठिकाणी जून महिन्याच्या मध्यापर्यंत 5000पर्यंत घेऊन जाऊ शकते. जूनचा मध्य म्हणजे आपल्याकडे असते मित्रांनो पेरणी, आणि अशा परिस्थितीत सोयाबीनचा बाजारभाव वाढला म्हणून जास्तीत जास्त कास्तकार बांधव मग सोयाबीनच्या पेरणीकडे वळतील आणि सरकारचं जे आत्मनिर्भर ऑइल मिशन आहे ती संकल्पना परिपूर्ण होण्यास मदत होईल. अशा परिस्थितीमध्ये भारताला चीनची व चीनला भारताची खूप गरज आहे आणि यामुळेच भविष्यात चीन आणि भारत या दोघांनी एकमेकास सहकार्य केलं तर चीन आणि भारत या दोन देशातील मैत्री सोयाबीनच्या बाजारभावाला 100% 5000 पार घेताना या ठिकाणी जाऊ शकते त्या ठिकाणी पल्ल्याड. मग अशा परिस्थितीमध्ये एकच गोष्ट लक्षात ठेवायची की जर तरच्या अडचणीत या ठिकाणी फसायचं नाही. विक्रीचा विचार करत असताना 5000 हे टार्गेट जरी ठेवलं तरी 4500च्या वर दर मिळाला की तिथं सोयाबीनची 100% विक्री करून टाका. कारण सांगतो की जास्त अपेक्षा करणं सध्याच्या असणाऱ्या या मार्केटमध्ये फार चुकीची गोष्ट आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट, जेव्हा केव्हा सोयाबीनची विक्री आपण कराल तेव्हा ओरिजिनल पावती घ्या, ज्यामुळे भावांतर योजनेचा फायदा आपल्याला भविष्यात होऊ शकतो. तर मित्रांनो, ही होती सध्याची सगळ्यात महत्त्वाची अपडेट की चीन आणि भारत या दोन देशाच्या मैत्रीमुळे सोयाबीनचा बाजारभाव लवकरच होऊ शकतो 5000 पार. देशातील बाजारात भविष्यात सोयाबीनची दर पातळी कशी राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडते यूट्यूब चॅनल Sheti Mitra. व्हिडिओ आपणास आवडला असेल तर नक्की लाईक करा, इतर कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला एकदा ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह म्हणून आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या व्हिडिओत मनापासून खूप खूप आभार.